नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्याच्या या कलियुगामध्ये झटपट पैसा कसा मिळेल असा प्रयत्न प्रत्येक व्यक्ती करत असतानाच विना कष्टाची तुंबडी भरण्याची सवय माणसाला कोणत्या स्टेपला घेऊन जाते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे धुळे सोलापूर येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्याकडे प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी आणि MD news चॅनलचे पत्रकार सैफन शेख आणि सत्ताकारण ऑनलाईन न्यूज चॅनलचे पत्रकार रणजित वाघमारे या तिघांनी मिळून कट कारस्थान रचून या डॉक्टरांकडे 2 कोटी रुपयांची मागणी केली आणि सातत्याने बदनामी करणाऱ्या बातम्या प्रसिद्ध केल्या. वारंवार पैशाची मागणी करून त्रास दिल्यामुळे तसेच पैसे नाही दिल्यास तुम्हाला त्रास होईल अशी धमकी दिली. समाजसेवेचं कातडं पांघरून फिरणाऱ्या प्रहारच्या अजित कुलकर्णी याने उपसंचालक पुणे येथील डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या कार्यालयात जाऊन 2 कोटी रुपये देण्यास सांगितले, परंतु पैसे न दिल्याच्या कारणावरून या बनावट समाजसेवकाने आणि तथाकथित पत्रकारांनी संगनमत करून पैसे न दिल्याच्या कारणावरून चॅनलवर बातमी प्रसिद्ध करून बदनामी केल्यामुळे त्यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वत्र सोलापूर शहरात खळबळ उडाली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ढवळे करीत आहेत.